लालबागच्या राजाचा ही शान कोणाची?
आस्ते कदम प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री श्री
छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय भवानी!
जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! नाचील गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान, पायरी एक एक चढताना आई नाव तुझ्या ओठान, माझ्या अंगणी नाचल्या मन पुरवला बायांचा तरी कशावरी.
लालबागच्या राजाचा.
तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आपण चाललेलं आहेत आता मुंबईला. बघू शकतात शुभम आहे आणि इकडे आपले पार्टनर बसलेले आहेत तिकडे सर्व. सो इकडे मॅटर झालाय काहीतरी, चेन चेन खेचली वाटतं लोकशक्ती. ठीक आहे, आपण भेटूयात आपण. To you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
गाणं काढून ठेवा.
बर्थडे सेलिब्रेशन करतात.
बाई, गाणं काढून ठेवा.
विरारला. काहीच आमचा आता सेटअप लागतोय ट्रेन मध्ये.
हे दोन अजून दे बाई.
लालबागच्या राजाचा.
केले मोदक लाल गव्हाचे, आज ओलत.
चरणी ठेवितो माता. कारज बचकाला, कारज बचकाला, आई आई कृपा करी माझ्यावरी, आई कृपा करी माझ्यावरी. आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे, गोंधळ मांडला, गोंधळ मांडला ग, गोंधळाला ये. उद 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 उद.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी गुलाल आवडी, वाजवितो संबळ.
आई
धगधगत्या ज्वालेतून आली
माता
भक्ती लाटून येते आई, नाव तुझे
घेता, आई कृपा करी माझ्यावरी, गाजवितो रथ सारी. आई कृपा करी माझ्यावरी, गाजवितो रात सारी. गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे, गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे, गोंधळाला ये. उद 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 उद. हे भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, भोल्या शंकरा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्माचा पाळा. हो,
गळ्यामध्ये रुद्राक्षा
माळा, भस्माचा पाळा.
लावितो आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा.
त्रिशूळ डमरू हाती,
त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे बोल्या शंकरा, हे बोल्या शंकरा, हे बोल्या शंकरा.
लालबागच्या राजाचा ही शान कुणाची?
ट्रेन मध्ये आमचाच आवाज आहे. आमचा म्हणजे या साहिल भाईचा, बाकी माहिती नाही. बाकी मी पण विचारतोय, इकडे पण आहेत भाई. हा बघा, एक वाजवायला घेऊन ठेवलं, आम्हाला गाणी येत नाही म्हणून.
भाई, आता तर माझा सुधरा.
उद्धव, उद्धव, माझी एकविराईचा एकविरा माऊली झाली कोल्याची सावली, आम्हा कोलीवारांचा हा केला धावट. एकविरा माऊली तुझ्यामुळे कोल्याचा उगवला, एकविरा माऊली तुझ्यामुळे कोल्याचा उगवला. पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरा.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगराचा. लालबागचा राजा बसलाय नटून ताटात, लालबागचा राजा बसलाय नटून ताटात.
मी आता दादरला आलेले आहेत, बघू शकतात एकदा. Ganpati Bappa Morya! मोरया! हे थांब. लालबागच्या राजाचा ही शान कुणाची? लालबागच्या राजाची. गाईज, शेवटी आपण दादरला आलेले आहेत फायनली. फुल घसे बिसे गेलेले आहेत सर्वांचे, सर्वांचे म्हणजे साहिलचा खास करून, नंतर आमचा. आता पुढे जायचं आहे आपल्याला. तिकडनं मग चिंचपोकळी ट्रेन पकडायची आहे.
अजून ट्रेन घ्यायची आहे.
ठीक आहे, आता एक ट्रेन अजून येईल आपली 3 स्टेशनसाठी. एन्जॉय झाला, एन्जॉय, मजा मजा.
खूप म्हणजे खूप खूप मजा आली.
गाईज असा बसलेला व्हिडिओ नाही निघाला, खतरनाक आहे. भेटू शकतो आपण. ठीक आहे, ही चल ट्रेन मध्ये पण चढले आहेत. उतरता उतरता लगेच ट्रेन भेटलेले आहे आम्हाला. बघू शकता, नशीब नशीब आमचा खूप साथ आहे देवाची. उतरून लगेच ट्रेन भेटलेली आहे. ठीक आहे, एक गाणी घेऊया परत. चल. श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा, देवा श्री गणेशा. फायनली आम्ही आता आलेलो आहेत चिंचपोकली स्टेशनला आणि आपली Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya, विजय असो लालबागच्या राजाची जय. गाईस फायनली आवाज बिवाज गेलेला आहे आता पूर्ण. साहिल आणि माझा खास करून जास्त गेलेला आहे काही.
पूर्ण आवाज पातळ झालाय माझा, निघत नाहीये.
ठीक आहे, आता आपण भेटूया थोड्या वेळातच. क्लिप्स काढलेलेच आहेत. आवाज गेलेला आहे, बघू शकतात.
गेले आमचे आवाज.
सर्वांचे आवाज गेले आहेत. माझे स्पीकर फाटतोय, स्पीकर स्टॉप होतोय. कायच नाही बोलू शकत. स्पीकर फाटतोय नाही तर स्पीकर स्टॉप होतोय आमचा आता. ठीक आहे, पण फुल एन्जॉय. आता आम्ही डायरेक्ट चिंचपोकलीच्या गेट जवळ चाललेलो आहे. बघूया, तुम्ही बघू शकतात आता आम्ही डायरेक्ट चिंतामणीच्या मधल्या गेट जवळ आलेलो आहेत. आम्हाला रस्ता माहिती पडलेला आहे. बाकीचे आपली पब्लिक साऊंड फाटलेले सर्व, आम्ही पण त्याच्यामध्येच आहेत. आणि बघू शकतात मागे चिंतामणी. आता रांग बघा केवढी आहे. 9वा दिवस, आता 10वा लागेल. ठीक आहे, तर आपण आता डायरेक्ट विचार करूया लालबागच्या राजाच्या इकडे चाललेले आहेत. भेटूया थोड्याच वेळात.
छोट्या मुलाला शांत बनवतो बघा. माझा पण शांत केलेला आहे.
अरे उभा आडवा करायचं.
माझा शांत केलेला आहे.
मोरया! मोरया! राजाचा ही शान कुणाची? ही शान कुणाची?
वरती आलेत आता. मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा ही शान कुणाची? गाईज, एक तास लाईनीत राहून आता वरती पोचलेले आहेत. जाम टाइम लागला कारण की पहिल्याशीच आम्हाला थांबवलेला. हा बघा सिद्धू, हा शुभम आणि मागे अजून पब्लिक आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा ही शान कुणाची? 2 तासानंतर काय वाटतंय? फायनली 2 तासानंतर गाईज फायनली आपल्या मागे बाप्पा दर्शन झाला 2-2.5 तासानंतर. ते पण चरण दर्शनची लाईन बंद झाली. आपण आलेच पहिलेची लेट, 1 तास ट्रेन सोडून. कुठे गेले रे आपली पब्लिक? मला वाटलं गेली. ठीक आहे, तर आता चिंतामणीला चाललेलं आहे, तिकडे भेटूया. आता आपण चिंचपोकळीला चाललेलो आहे आणि आमचे माणसं थकले बघा. सर्वात पुढे मीच चालतोय ना, बाकीचे मागे थकलेत. तू पण थकला वाटतं नाही, एनर्जी मॅन. काहीच बघा माणसं, काय बोलू आता, काहीच नाही बोलू शकत. भेटूया चिंतामणीला.
सर्वे येतील भाई. वन.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो! मोरया!
मोरया!
गणपती बाप्पा मोरया!
मोरया मोरया!
गणपती बाप्पा मोरया!
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार!
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार!
पब्लिक बघा, चिंचपोकळीला लाईन थांबले म्हणून. हे बघा
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे
गाईज, आमची पब्लिक चालू झालेली आहे परत आता. खतरनाक वाली
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
वाईब.
हे पहिले गणपती बाप्पा
हा हा आणि मंगलमूर्ती.
जास्त एनर्जी नको काढू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, सुख करता तुझं दुःख करता, अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तुझं सुख करता तुझं दुःख करता, अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
पहा झाले
वाले एक वर्ष होतो वर्षाने
एकदा हर्ष, होतो रे स्पर्श, द्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची
गोड अन्नाचा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची गाचावी कशी मी आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तुझं सुख करता तुझं दुःख करता, अवघ्या दिनाच्या नाता,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवी तो माता.
नाव
काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कार्य सुखाचे, देवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तुझं सुख करता तुझं दुःख करता, अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
आस्ते कदम प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री श्री
छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय भवानी,
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, वरदा कृष्ण कोयना, गोदावरी आहा
मातीच्या
घागरी आहा
भीमथडीच्या
दत्तनाया यमुनेचे पाणी पाजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या
लाल बसत नाही.
जवाब देती
आ
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शिव गरजतो माझ्या अंगणी नाचल्या, मन पुरवला बायांचा, तरी कशावरी थांबल्या बायांनो, काग तुम्ही रुसल्या, बायांनो काग तुम्ही रुसल्या.
बाया
काय पाहिजे तुम्हाला? सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार. सोनियाचे नादन माझ्या बाया जाईल गार ग, बाया जाईल गार, मग सोनियाचा हार ग. सोनियाचे नादन माझ्या बाया जाईल गार ग, बाया जाईल गार, म्हणतात सोनियाचा हार ग.
हात में गजरा फुलों का हार,
मोठ्या बायांचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार,
मोठ्या बायांचा जय जयकार.
ए, आल्या ग बाया
आल्या माझ्या अंगणी नाचल्या, माझ्या पुरवला बायांचा, तरी कशावरी थांबल्या बायांनो, काग तुम्ही रुसल्या, बायांनो काग तुम्ही रुसल्या. बायांनो काय पाहिजे तुम्हाला मग?
मोटार पाहिजे महिन्याला मोटार.
अगं मोटारीचे नादन माझ्या बाया जाईला गार ग, बाया जाईला गार, म्हणतात मुला मोटर कार ग. मोटारीचे नादन माझ्या बाया जाईला गार ग, बाया जाईला गार, म्हणतात फिराया मोटर कार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मन पुरवल्या बायांचा. देऊल साजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही शुद्ध मला कोणाची, भरलंय रूप तुझं डोल्यान, आयलो पायाशी आई तुझे, गे मना पदरान ग, गे मना पदरान.
आयलो पायाशी आई तुझ घे मना पदरान ग, घे मना पदरान.
पालखीला नाचीन गुलाल उडून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान ग. आई तुझं देऊल साजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
डोंगरान.
2-2.5 तासानंतर आता लाईन परत चालू होते. एवढा टाइमानंतर आहे बघा, आमची माणसं फुल थकलेली आहेत. भाई थकलेले, हात करा सर्वांनी. भाई मागे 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 मागे, लवकर थकलेला भाई. 2-2.5 तास आपण जाम आराम केलाय. फक्त वांदे झालेले आहेत काही. लाईन हळूहळू चालते. चरण दर्शन चिंतामणीला चाललेले आहेत. भेटूया परत आता व्हिडिओ मध्ये. आपण आता वरती पोचलेलो आहे चिंतामणी. सर्व इकडे जवळच आहे, बघू शकता. खूप सारा टायमानंतर आलेले आहेत एकदम. पण ठीक आहे, आता तुम्हाला मी दाखवतो. आपल्याला चिंचपोकळीचं चिंतामणीचं आता दर्शन होत आहे, ते पण चरण दर्शन
मुश्किल है भाई, निकालना.
बघू शकता. तर काही आता मस्त जाऊया दर्शन घ्यायला. सर्व आहेत मागे आपली पब्लिक, आरामात जाऊया.
हे हलू नको.
टेन्शन नाही. बाई लोक अजून दर्शन घेतात आहे.
7 दिवस होते.
भेटूया, कारण की मी तर दर्शन घेतलेला बाईने बाई लालबाग आणि चिंतामणी, बाईने पण लालबाग आणि चिंतामणी.
मजा आली गाईज.
मजा तर आली. आम्ही तर घेतलेच नाही तर मी थांबले असतो. नेक्स्ट टाइम परत आता पालघरचे घेऊ उद्या. चला भेटूया. मध्ये बसलेले आहेत, हालत ढिली झालेली आहे, बघू शकतात बाई. आता काही ब्लॉग काढला तर काढेल, जामच नशीब आहे. भेटूया.